भैया एक बार ये साइकिल के साथ रेस लगा लेगा.
इस सायकल के साथ नाही मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, जे की आपली संपूर्ण भारत यात्रा राईड आहे ते आजपासून सुरू राहिली. तर आजची तारीख एक 28 तारीख सकाळी 8 वाजेला मी घरून निघू राहिलो. सगळे सगळे घरचे जमले आणि सायकलची पूजा गिजा केली. आता लवकरात लवकर निघणार आहे. सगळं सगळं झालं आता आणि वरून पाणी चालू आहे, तसंच सकाळी सकाळी पाणी झालं सुरू. हे बघू शकता सगळे सगळे ते आपली सायकल तिकडे समाधान भाऊ सायकल टोटल पॅक झाली. मग बाप्पू काय म्हणता?
काही नाही, चांगला जाय आरामशी.
बरं बरं. मग मामा तुमचं काय म्हणणं आहे?
काहीच नाही बा, तुमचा सफर राव.
सफर राव.
प्रवेश पूर्ण सफर राव.
बरं बरं, हेच महादेवाची चरणी प्रार्थना. बरं बरं. मित्रांनो, माझी बहीण भाऊ काय म्हणतात आता?
माझी बहीण पाहू, माझा भाऊ म्हणते सुखपुटी घरी जा आणि लवकर चालले.
सुखपोटी घरी जा, मी कुठे घरी चाललो? मी फिरायला चाललो.
अरे बापा इकडे रे, काय म्हणतात ते, काय ते का
डबल कार रे बा.
केदारनाथ.
केदारनाथ.
बरं बरं
बर,
डबल कार
आणि व्यवस्थित जा.
बरं बरं.
हा टाकून
मी बोलता येत नाही ते सारखं भाऊ
हां,
डबल कार डबल.
ये इकडे बोलायला.
तर मित्रांनो, दाजी पण काहीतरी बोलतात. तर मित्रांनो, मग दाजी बघा काय म्हणतात. तर
हा.
नाही, थोडा कॅमेरा फेस करायच्या वेळेस तसं होतेच, काही विषय नाही.
जाऊ दे मग.
नाही का? बरोबर. आई बोल.
ते म्हणून राहिला त्याला बोलायला.
काय बोलू? केदारनाथ बद्रीनाथ चालला मालक, मालकाची यात्रा सफल हो.
बरं बरं, हेच महादेवाचरणी प्रार्थना.
हेच माय म्हणणं आहे.
बरं बरं.
हेच माया म्हणणं आहे.
बाबा काही बोलता तुम्ही? काहीच नाही.
आशीर्वाद द्या ना. आशीर्वाद नाही बोललं तर असे करा ना की मा सरा तुम्हाला आशीर्वाद, बस असे
आशीर्वाद द्या आणि उद्या
बरं बरं.
दोन हात करा.
चालू.
नको नाही. हो, फसवलं फक्त. नाही नाही, पळत नाही, काहीच वांधा नाही. गावाला तुम्ही चालवतच नेणार नाही. हो, चला मग येतो. हो चला बाप्पू, चला भाऊ. समाधान भाऊ. तर समाधान भाऊ, जागा आहे का थोडीशी? हां. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले आपले जे की बजरंगबलीचं मंदिर आहे आमच्या सावळा या गावामध्ये, तिथं आलो पहिले दर्शन घेतो, नारळ फोडतो आणि आपल्या पुढच्या प्रवासाला प्रवास सुरू करतो. तर हनुमंतराया एवढीच प्रार्थना की आपली राईड आहे सुखरूप पूर्ण होते. तर चला मित्रांनो, आता नारळ फोडतो पहिले.
करण एक काम कर, बघ ना.
ते पाना लावले खिचात रे.
चल मग.
रामा पिंडो.
तर आपल्या गावातले सगळे जे मित्रमंडळी आहेत किंवा वयस्कर माणसं आहेत, सगळे सगळे आपल्याला इथं गावाच्या बाहेरपर्यंत सोडायला आले. तर सगळ्याचा एक वेळ धन्यवाद. तर चला निघतो आता, येतो लवकरात लवकर. मित्रांनो, खरंच गावातली मंडळी खूप जास्त खुश होती, कारण की आपल्या एका गावातला साध्या खेड्यागावातला पोरगा जे की संपूर्ण भारत यात्रा करू आला, त्याच्यामध्ये तो चालला, खरंच खूप आनंदित होते सगळे सगळे. आणि खूप लोक असे जमले होते आपले गावातले गावकरी मंडळी. तर खरंच खूप खुश असं आनंद वाटला होता. तर आता सध्या मी निवाण्यामध्ये पोहोचतो, निवाणा माझ्या समोरच आहे. तर मित्रांनो, आता सध्या मी खेरडे आहे, थोडा मागे आहे, इथं वालवरती पाणी पियाला थांबलो होतो. सायकलवर सगळं सामान लोड आहे आणि खरंच निघून आलो. तर आता जे की STवाले भाऊ आहेत, जे आपले फॉलोअर्स होते, त्यांनी मला काल संध्याकाळी फोन केला होता, त्यांना हात दिला, येतो म्हणले, म्हणलं या काही विषय नाही. तर चला आता हे सगळे सगळे आपले जे जळगावमध्ये सायकलिंग क्लबवाले ग्रुपचे मेंबर वाटपावर आले, त्यांना सगळ्यांना जाऊन भेटू. चला जाऊ. तर मित्रांनो, घरून निघलो, आपले मित्र जे की करण वानखडे आपले सोहळ्यासाठी आले आपल्यासोबत. तर करण भाऊ काय बोलता दोन शब्द?
आता गाडीवर आता काय बोलू,
गाडीवर गाडीवर आहे तर बोलता येत नाही काय?
नंतर बोलून जळगाव जळगाव
नंतर जळगावमध्ये बोलता. नमस्कार भाऊ. चला मग. तर चला मित्रांनो, भाऊचं म्हणणं आहे की मी जळगावमध्ये बोलतो. काय कार्यक्रम आहे काय मी जळगावमध्ये?
नाही, काही कार्यक्रम वारेक्रम काही नाही.
नाही का? बरं बरं. तर मित्रांनो, आता आपल्या याचे खेरड्याच्या थोडा समोर निघलो, गजानन महाराजच्या मंदिराच्या मागे हे सगळे फॉलोअर्स भाऊ लोक आले आपले.
चला मग बोलू जळगाव.
आपला करण भाऊ, लहानपणचा मित्र. ठीक आहे करण भाऊ,
बिलकुल ठीक.
काही बोलता मित्रांनो?
हा तुमचा सोबत चांगला व्यवस्थित चालू आहे. बस आमची नोकरी.
बरं बरं, काही विषय नाही, बस महादेवाची कृपा.
बस एवढंच की आता कसं, आता निघले चांगले सुखरूप ना,
पाणी पावसाळी.
हां बरं बरं.
तिकून बी तसेच या, काही दुखापत करून घेऊ नका मागच्या वर्षी सारखी.
नाही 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 नाही, मागच्या वेळेस झालं होतं ते काहीतरी असं.
तेच काहीतरी झालं होतं यावेळेस, थोडं सांभाळून पायडलच लागलं होतं मागच्या वेळेस.
नाही काय नाही, पाडलंच लागलं होतं. यावेळेस जरशी चांगली सायकल घेतली, थोडीशी जास्त नाही, हां म्हणजे अडचणी कमी होतील.
कशी येतो बा तरी सांभाळून जा फक्त.
हो हो, काहीच विषय नाही. चला मित्रमंडळी, हो येतो, चला मग. तर मित्रांनो, आता गजानन महाराजच्या मंदिराजवळ आहे, जे की आपल्या विठ्ठल भाऊन आपल्याला नाश्ता आणला. विठ्ठल भाऊ आहे, एकनाथ भाऊ आहे. तर चला आता नाश्ता करू. रोशन, हा रोशन काही आपल्या व्हिडिओमध्ये येत नाही, जाऊ द्या, काही वांधा नाही. कारण तुला काही अडचण नाही व्हिडिओमध्ये यायची, काही वांधा नाही.
नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
चल मग नाश्ता करू आता. एक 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 हे घ्या लवकर संपू. तर मित्रांनो, आता दुर्गा चौकात पोहोचायला फक्त फक्त आपल्याला 1 मिनिट लागते. तर एका मिनिटामध्ये आपण दुर्गा चौकामध्ये पोहोचतो. सगळे सगळे मेंबर समोरच थांबल्यात.
तर मित्रांनो, आता जे की आपण आपल्या जळगाव जामोदहून पुढे निघालो आणि हा जो की बऱ्हाणपूर रोड समोर आणि इथून एक कमी जास्त बऱ्हाणपूर एक 50 किलोमीटरच्या अंतरावर, त्याच्यामध्ये एक 25 ते 30 किलोमीटरचा टोटली घाट आहे, तो की पूर्ण संपूर्ण चढच आहे. उतारचा विशेष नाही, कारण की वर चाललो आपण तर उतार नाही लागणार, चढच लागेल. तर चला आता जाऊया. एक थकल्यासारखं वाटू राहिलं, कारण की आपण सायकल खूप दिवस झाले आता चालवली नाही म्हणून. तर जाऊया आता आणि तुम्हाला दाखवतो समोर रस्ता कसा आहे. तर मित्रांनो, आता बऱ्हाणपूर घाटाच्या खालीच जे की एक ब्रेक घेतला छोटासा, जे की सायकल ग्रुपचे मेंबर आहेत ती आपल्यासोबत आले इथपर्यंत. तर ते म्हणून चला इथं चहा दही काहीतरी घेऊ आणि तुमच्यासोबत डबा पण आहे तो पॅक करून देतो म्हणून आम्ही. चला बसू आता इथं, घेऊ थोडंसं दही बस. तर मित्रांनो, आता इथून जे की डबा पॅक करून दिला आणि भाऊ आहे जे की आपल्याला इथं म्हणतात की तुमचं आम्ही स्वागत करतो. यांची इथं हॉटेल आहे, पाहू शकता इकडे बजरंग रसवंती. आणि इथं मस्त इथनं आपले जे की सायकल ग्रुपचे मेंबर आहेत भाऊ, त्यांनी आपल्याला डबा पण बांधून दिला, म्हणजे भाकर आणि चटणी ठेचा. हां बस भाऊ पुढे वा. पलटून. हिऱ्याची अंगठी. तर मित्रांनो, आता आपण सातपुडा पर्वतामध्ये जे की आपला बऱ्हाणपूरचा घाट आहे त्या घाट चढत आहोत सध्या, जे की निसर्गाच्या सानिध्यामध्ये एक नंबर सुंदर असं निसर्ग हे बघू शकता. एक नंबर असा जबरदस्त हा छोटासा मस्त रस्ता आणि इकडले तिकडे झाडं झुडपं आहेत, त्या रस्त्यांची शोभा अजून पण वाढवून देतात. आणि खरंच एक असल्या वातावरणामध्ये फिरायचा आणि जे की ट्रॅव्हलिंग करायचा मजाच वेगळा. हे बघा हा असा घाट आणि हा एक टोटली 25 किलोमीटरचा घाट आहे. मग आपले समाधान भाऊ, चला समाधान भाऊ, काय म्हणता, काय वाटतंय तुम्हाला ट्रॅव्हलिंगबद्दल किंवा आमच्या सातपुडा पर्वताबद्दल?
कारण की घाट तर खूप काय अवघड तर वाटतंच आहे, पण आता मी फर्स्ट टाइम चढतोय ना, तेव्हा मला काय वाटत नाही.
हां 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 हा का, बरं बरं हां
पण एकदा आहे ना असं सायकलवर येऊन बघा, मग कळतं घाट चढायच्या वेळेस काय हाल होता.
हां बरं बरं बरं. म्हणजे नेमकं होतंय काय? तर मित्रांनो, आता म्हणजे की MPचा घाट आहे, 10 ते 15 किलोमीटर वर चढलो आणि खूप जास्त चढ लागला, बघू शकता समोर.
होत तर काही नाही.
याच्यावरती सायकलला चढायला थोडं जाम चाललं, त्याच्यामुळे आता आरामारामात चाललं. समाधान भाऊ मागे जा अजून, त्यांच्याकडे थांबलो आता पुढे, म्हणलं येतील सोबत जाऊ आणि थोडं मागे पुढे मागे पुढे करता करता घाट कवर होऊन जाईल लवकरात लवकर. तर बस याचं हेच.
पण खूप जास्त घाट चढलो. आता फक्त एकच हे राहिली चढाई, जे की हे चढाई दिसते, हे समोर चढाई गेली की त्या तिकडून आपल्याला एक मस्त उतार लागणार आहे, एक मस्तपैकी खासपैकी की उतारात आपण डायरेक्ट बरामपूरच्या जवळपास चालले जाऊ. तर आपली इथं सायकल उभी केली मस्तपैकी, असं निसर्गरम्य वातावरण आणि पूर्णपणे तर पावसाचं वातावरण झालं. हे बघू शकता सगळे ढगाळ येत आहेत, तर कधी पाऊस पडेल सांगता येत नाही. तर लवकरात लवकर आता इथून निघू आपण. बस यांची समाधान भाऊची हवामान झाली. MPच्या जे की बॉर्डर पोहोचलो आपल्या मागे, जे की बघू शकतो मी इकडे महाराष्ट्र आणि तिकडे साईडला MP, जे की इथून MPची बॉर्डर स्टार्ट होते आणि जो की घाट आहे तो संपला. आता इकडे सर्व थोडा उतारच लागेल आपल्याला, काही टेन्शनची गोष्ट नाही. आणि आज आपण थोडा लवकर विश्राम घेऊ, कारण की आज पहिला दिवस आहे. पहिल्या दिवशी आपण कमी जास्त एक 60 ते 70 किलोमीटर अंतरा कव्हर केला असंही म्हणलं तरी चालते. तर चला मित्रांनो जाऊया. चल तुमच्या हाताने घेता. तर मित्रांनो आता सध्या आपण MPमध्ये पोहोचलो आणि MPमध्ये एक 5 ते 10 किलोमीटर पुढे आलो. तिकडे आपल्या इकडले मंडळी रे भाऊ लोक. तर नमस्कार भाऊ, चला आपला सगळ्याचा परिचय आहे एक. अशा म्हणा सगळे सगळे आले पाहिजे. तर भाऊ आपण कुठून आले?
टाकळी बारसकर.
टाकळी बारसकर. आता इकडे कुठे चालले?
आम्ही झालो दर्यापूर पेट्रोल पंप.
दर्यापूर. बरं बरं. तर भाऊ गाडी घेऊन चालले होते, भाऊन आपल्याला पाहिलं आणि इथं थांबले. तर आम्ही पण इथं थांबलो होतो एक नाश्ता करायसाठी. तर काही बोलायचं आहे भाऊ माबद्दल किंवा तुमच्याबद्दल? तर मित्रांनो कॅमेरा फेस नाही केला म्हणून त्याच्यामुळे थोडं बोलायला अडखळतात, काही विषय नाही.
शांततेत जाय,
आरामात बोला, शांततेत. नाही बस बोला बोला काहीतरी.
शांततेत जाय तू, आरामात तुझा प्रवास पूर्ण कर.
बरं बरं, नक्की नक्की, 100%.
काही अडचण असली तर आम्हाला फोन लावतो.
तर मित्रांनो आता बघू शकता एकदम असं मोकळं वातावरण झालं. आतापर्यंत थोडा पावसाचं वातावरण झालं होतं, तरी दुमकट दुमकट वातावरण आहेच. आतापर्यंत थोडं चिमकट चिपकट पाऊस बी पडत होता. तर मस्त आपण आता MPमध्ये आलेलो आहे. कोई दिक्कत नहीं भाई, आराम से जाओ. अरे आराम से आराम से. तिचा आवाज यायची टेक्निक वेगळी. ऊ ए ऊ हॉर्न नहीं भाई अपने गाड़ी को बराबर. तुम्हारा हॉर्न तो तोंड से बज रहा ना भाऊ. तर मित्रांनो असा काही आपला रस्ता आणि आज मला वाटते की बरामपूरपर्यंत आज आपण पोहोचून जाऊ आणि बरामपूरच्या पुढे जे काही आपला मुक्काम होईल तो बरामपूरच्या पुढे आजचा. तर चला जाऊन पाहून घेऊ की कसं काय आपला मुक्कामाची व्यवस्था होते. आता व्यवस्था तर आपली देवच करणार, बाकी कोण नाही करू शकत. आता आपण कमी जास्त एक आपल्या गावापासून संग्रामपूरपासून 70 ते 80 किलोमीटरचा अंतर काढला. बरामपूरच्या थोडंसं पुढे म्हणजे मागे आहो आपण आता. तर बरामपूर आज पार करायचा विचार चालू होता, पण तिकडल्या साईडनं पण जंगल आहे, बघू आता काय होतं. त्यासाठी आता हे बघू शकता असा रस्ता लागेला मस्तपैकी, त्या रस्त्याने चाललो आता. तर समाधान भाऊचं म्हणणं आहे की आपण थांबून घेऊ, तर आपण थांबून घेऊ, काही विषय नाही. चालते ना भाऊ, बरोबर ना?
बरं बरं ठीक आहे, चला बघू आता. कलोरी या गावामध्ये आहे आणि हे भाऊ भेटले जे की आपल्याकडचे आहे चौटा बाजार, चौटा बाजारचे, ते त्यांनी आपल्या इकडे थंड गिंड पाजलं. भाऊ काही बोलायचं आपल्याला?
काही नाही, अभिनंदन आहे तुमचा प्रवास सुखाचा जावो.
बरं बरं
हां, आमची देवाची हीच इच्छा, आम्हाला देवाला तुम्ही प्रणाम सांगताय कुठेतरी गेले देवाला आमची म्हणजे
बरं नाही ते 100% मी तर सांगतो की जेवढे आपले सगळे फॉलोअर्स भाऊ लोक आहेत सगळे आहेत की त्यांना खुशी देव देवा, खरी गोष्ट
हा हा देवाले तुमचा प्रवास सुखाचा जावो, आमचे प्रवास सुखाचा जावो, देवाले हीच इच्छा आहे.
बरोबर. येतो भाऊ.
भैया, एक बार ये साइकिल के साथ रेस लगा लेगा?
इस साइकिल के साथ नहीं यार, मैं हार जाऊंगा.
नहीं सर, इसमें वो चीज नहीं है. आपने क्या क्या लगा के रखा है?
क्या लगा के रखा है?
वो क्या है, डिस्क ब्रेक वाला, वो पावर ब्रेक. कितने गियर है आपके अंदर?
मेरे अंदर 24 गियर है.
24? बाबू, ये दी गियर डायरेक्टली भी चलती होगी ना बाइक दूसरा आ गया.
तर मित्रांनो, हे लहान लहान लेकरं इथं बोल राहिले आमच्यासोबत. तर मित्रांनो, आता आपण सध्या बरामपूरच्या थोडं एक कमी जास्त 4 ते 5 किलोमीटर मागे आहे. तर इथं हे दर्यापूरमध्ये पेट्रोल पंप आहे, इथं मी थांबलो आणि ते जे की आपले फॉलोअर्स भाऊ भेटले, यांचे मामा संग्रामपूरचे आहेत. तर भाऊ आपले नाव सांगून द्या एक वेळ. प्रदीप भाऊचं.
नारायण सपकाळे.
बरं बरं. तर आपले फॉलोअर्स भाऊ लोक भेटले. तर आता याच पेट्रोल पंपावरती आज आपला मुक्काम आहे. 4, 4:30, 5चा टायमिंग झाला. आज लवकर थांबलो कारण की वातावरण खराब आहे आणि पुढे आपल्याला एक जंगल इलाका लागणार त्याच्यानं. तर आता तो मुक्काम सध्या इथंच आहे मित्रांनो. तर मित्र हे भाऊ राहिले होते, म्हणतात मी राहिलो म्हणून. भाऊ आपला परिचय?
गौरव प्रजापती.
बरं बरं. कुठले?
दर्या.
दर्यापूर. बरं आहे भाऊ, इकडे मराठी चालते मग, भारी काम आहे. बरं बरं. चला आम्ही टेंट गिंट लावायची तयारी करतो मस्त. आता तुम्ही इथंच आहे ना?
हा.
मित्रांनो, आता सायंकाळचे एक 7 ते 8 वाजले आणि विषय असा झाला की टेंट गिंट सगळं लावून घेतलं, कारण की आभाळ ढगाळ वातावरण होतं आणि थोडंफार पाणी येत होतं त्या ह्याच्यानं. तर आता सध्या पाणी बंद झालं, पण खूप खतरनाक गरमी होऊ राहिली मित्रांनो. हे बघू शकता बाहेरचं असं वातावरण, हे बघा, आणि एक खतरनाक पण इथं गरमी होऊ राहिली आता. तर ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि फॉलो करा, आपल्याला सबस्क्राईब करून ठेवा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर. आणि नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये तुमचा फीडबॅक द्या की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला म्हणून. हर हर महादेव.